नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आता आपण सटानाका परिसरातील एकता मित्र मंडळाच्या आवारामध्ये आहोत. खऱ्या अर्थाने प्र प्रबंधभूमीच्या वतीने आपण दरवर्षी या एकता मित्र मंडळाची मिरवणूक संपूर्ण दाखवत असतो. त्याच पार्श्वभूमीवर आज देखील आपण संपूर्ण मिरवणूक दाखवणार आहोत. थोड्याच वेळामध्ये ही मिरवणूक या ठिकाणी सुरू होणार आहे. गणरायाचं वाजत गाजत विसर्जनासाठी या ठिकाणी आग विसर्जनासाठी मिरवणूक या ठिकाणी सुरू होणार आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर विविध सांस्कृतिक पथकांच्या माध्यमातून ही संपूर्ण मिरवणूक असणार आहे. या एकता मित्र मंडळाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत जे सुनिल आबा गायकवाड यांच्या माध्यमातून या संपूर्ण आयोजन नियोजन आणि या संपूर्ण संकल्पना मांडली गेलेली आहे. दरवर्षी आपण बघत असतो भव्य दिव्य पद्धतीने ही संपूर्ण मिरवणूक पार पडत असते आणि विविध पथकांच्या माध्यमातून सांस्कृतिक दर्शन, विविध संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी होत असतं आणि या माध्यमातून मालेगावकरांना एक वेगळा आनंद या एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून येत असतो. मालेगावकरांच्या या संपूर्ण ज्या इच्छा आकांक्षा आहेत भव्य अशी मिरवणूक बघण्याची, या एकता मित्र मंडळाची मिरवणूक बघितल्यानंतर ती इच्छा आकांक्षा पूर्ण होत आहे होत असते. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये भव्य अशा गणेश विसर्जनाच्या मिरवणुका संपन्न होत असतात, परंतु मालेगावामध्ये असं काही माध्यम नव्हतं. पण एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष सुनिल आबा गायकवाड यांनी ही संकल्पना मांडली आणि भव्य दिव्य अशी गणरायाची विसर्जनाची मिरवणूक या मालेगाव नगरीमध्ये हे मालेगावकर आज अनुभवत आहेत. विविध पक्षीय कार्यकर्ते यामध्ये सहभागी होत असतात. एकता मित्र मंडळाचा सदस्य, कार्यकर्ता, पदाधिकारी म्हणून ते या ठिकाणी सहभागी होत असतात. संपूर्ण मालेगावकर या मिरवणुकीचा आनंद घेत असतात. चला तर जाऊया या संपूर्ण मिरवणुकीमध्ये, मिरवणुकीचा संपूर्ण आपण या ठिकाणी आस्वाद घेऊया, मिरवणुकीचं दर्शन घेऊया. त्याच पद्धतीने गणरायाचं दर्शन देखील या ठिकाणी आपण घेऊया. जाऊया एकता मित्र मंडळाच्या महाराजाच्या मिरवणुकीमध्ये. एकता मंडळाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असताना या ठिकाणी आपण बघू शकतो संस्थापक अध्यक्ष सुनील गायकवाड आपल्यासोबत आहोत. आपण गेल्या पंधरा वीस मिनिटापासून बघत आहोत की या संपूर्ण मिरवणुकीमध्ये एकच नाव गाजत आहे, ते म्हणजे सुनील आबा गायकवाड. हे सुनील आबा गायकवाड यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने नियोजन होतं, आयोजन होतं आणि एवढा प्रचंड प्रतिसाद मालेगावकरांचा बघून त्यांना काय वाटतं.
आबा, मालेगावकरांचा प्रचंड प्रतिसाद आपल्या या मिरवणुकीला मिळत आहे. लाखो भाविक भक्त यामध्ये जोडले जातात. काय वाटतं आपल्याला?
प्रतिसाद म्हणजे वास्तविक बघता आम्ही जे दोन चार वर्षापासून म्हणजे गेल्या पंधरा वीस वर्षापासून तर आम्ही मिरवणुकीचा आमचा ट्रेंड आहेच, पण जे आम्ही काही वाढवलं आता मागच्या दोन वर्षामध्ये तर त्याचं एक अपेक्षांचं ओझं आमच्यावर असतं. म्हणजे या वर्षी तर अशी परिस्थिती होती, आपल्याला सगळं माहिती आहे इथं काय चाललं काय नाही, अशी परिस्थिती की कारण पैसा खूप लागतो या सगळ्या गोष्टींना, होणं शक्यच नव्हतं. आणि कार्यकर्त्यांना मी सांगितलं होतं की यावर्षी आपण जरा गॅप घेऊ, परंतु आणि मग हे एक ओझं ते आम्ही कसं पेलतो आमच्या जीवालाच माहिती. मात्र एक आनंद होतो जेव्हा हा असा प्रतिसाद बघायला मिळतो, खास करून माझ्या माता भगिनी आणि बालगोपाळ हे तर माझं कायम एकच म्हणणं असं आहे, ज्या कार्यक्रमाला ज्या उत्सवाला जर माता भगिनी असतील तरच ते उत्सव आणि ते परंपरा जे काही असेल हे सगळं त्यांच्या माध्यमातूनच पुढे जाऊ शकतं.
नक्कीच आबा, या मिरवणुकीमध्ये एकच नाव घुमतंय ते म्हणजे सुनिल आबा गायकवाड. आणि या संपूर्ण भक्तांच्या चेहऱ्यावरती आनंद बघून काय वाटतं आपल्याला?
सांगितलं ना मी की आम्ही किती अडचणींना मात करून हे सगळं वातावरण निर्माण करत असतो, मात्र हे सगळं बघितलं की मन प्रफुल्लित होतं आणि एक वेगळाच आनंद मिळतो. जे काही दुःख आता आमचं काल दुपारपर्यंतच होतं, आज दुपारपर्यंतच कलेक्शन काय होईल कसं होईल काय सोडलं, आता सगळं बघू काय जे व्हायचं ते होईल, बाप्पा आहे.
नक्कीच या कार्यकर्त्यांनी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचं खूप मोठं सहकार्य आपल्याला लाभलं, यांच्यासाठी काय बोलाल?
बघा, आमची सगळ्यात मोठी ताकद कार्यकर्ताच आहे. एकता मंडळामध्ये आम्ही मंडळ पण असं राजकारण विरहित ठेवलं. एकता मंडळामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं राजकारण असं आम्ही येऊ दिलेलं नाही. म्हणजे कधी कुठल्या पक्षाचा झेंडा आम्ही त्या याला लावलेला नाही, त्यामुळे एक विश्वास निर्माण झालेला आहे. आणि अनेक कार्यकर्ते असे की ते इतर वेळेस अनेक पक्ष, आता जर बघितला आता भुसे साहेबांचा कार्यकर्ता आहे, परंतु तो सुद्धा आज आपला एकता मंडळाचं हे आमचं सभासद आहे एकता मंडळाचं. असे अनेक काँग्रेसचे आहेत, सगळे ते शिवसेनेचे आहेत, सगळे येतात, सहकार्य करतात, आर्थिक सहकार्य करतात, मेहनत करतात, अहोरात्र मेहनत घेतात. हे इतकं सोपं काम नाही. तुम्ही बघितलं असेल की काही लोकांनी ज्यांच्याकडे प्रचंड पैसा ताकद असताना असा प्रयत्न करून पाहिला काही दिवसापूर्वी, तर ते नाही होत. त्याच्यात जनतेचं प्रेम आणि आपली नीतिमत्ता साफ पाहिजे. जिथे आपलं अंतःकरण जर निर्मळ असेल तर देव बरोबर देतो आणि सगळं आपल्याकडनं करून घेतो. फक्त फक्त आपलं मन निर्मळ पाहिजे आणि भावना आपली शुद्ध पाहिजे. शुद्ध भावनेने केलेलं कुठलंही कार्य ते देवालाही आवडतं आणि देव आपोआप त्याचं पुढे नेतो.
नक्कीच गोड शब्दाच्या माध्यमातून या ठिकाणी आबांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली आहे. खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो की या ठिकाणी गणेश उत्सव साजरी होत असताना या ठिकाणी विविध भक्तांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या असेल, ही भव्य दिव्य मिरवणूक आपण बघितली असेल, पण या मिरवणुकीदरम्यानच सुनिलआबा गायकवाड यांची प्रतिक्रिया आपण बघितली. भक्तांच्या चेहऱ्यावरती आनंद बघून एक प्रेरणा मिळते, उत्साह मिळतो आणि त्या उत्साहाच्या माध्यमातून आपण या गणेश उत्सव एकता एकता मंडळाच्या माध्यमातून गणेश उत्सवाची स्थापना केली आणि साजरी होत आहे. अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आपण सुनिलआबा गायकवाड यांच्याकडून व्यक्त केला. त्याच पद्धतीने सर्व पक्षीय कार्यकर्ते या मिरवणुकीमध्ये आहेत. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, अनेक पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी साजरी होत असताना या मिरवणुकीमध्ये सहभागी होत आहेत. ही एक आनंदाची आणि एक वेगळ्या मालेगावातील सलोख्याची एक बाब अशी म्हणावी लागेल. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी मी विशाल गोसावी, मालेगाव. या संपूर्ण मिरवणुकीचा आपण लाभ घेतला, ही संपूर्ण मिरवणूक आपण बघितली. एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून याच पद्धतीने भव्य दिव्य असा गणेश उत्सव साजरा केला जातो. आपण बघू शकतात भव्य अशी गणरायाची मूर्ती या ठिकाणी आपण बघत आहात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजराने या ठिकाणी बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरू आहे. एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून ही संपूर्ण नियोजन आयोजन करण्यात आलेलं होतं. मालेगावात एक चैतन्याचं वातावरण या या दरम्यान निर्माण झालेलं आहे. एक आनंदी वातावरण या मिरवणुकीच्या माध्यमातून आपल्याला बघावयास मिळालं. सुनिलआबा गायकवाड जे या एकता मित्र मंडळाचे संस्थापक आहेत, त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण मिरवणुकीचं या सगळं आयोजन केलं जात असतं. आपण बघू शकतात या ठिकाणी संपूर्ण मिरवणुकीमध्ये विविध टी शर्टच्या माध्यमातून आपण बघितलं असेल किंवा या बॅनरच्या माध्यमातून, फ्लेक्सच्या माध्यमातून आपण बघितलं असेल. एकता मित्र मंडळाचे संस्थापक सुनिलआबा गायकवाड यांच्या प्रेरणेतून, यांच्या माध्यमातून, यांच्या नियोजनातून या भव्य दिव्य मिरवणूक मिरवणूक या दरम्यान आपण बघू बघितली आणि मालेगावकर देखील या ठिकाणी एक आनंदी होत होऊन जाताना या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळत आहे. पुणे, मुंबईसारख्या, नाशिकसारख्या सिटीमध्ये मोठमोठ्या मिरवणुका गणेश उत्सवाच्या दिसत असतात, परंतु या मालेगाव नगरीमध्ये एक वेगळी परंपरा सुनिलआबा गायकवाड यांच्या माध्यमातून, एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण बघितले असेल. गेल्या अनेक वर्षापासून एकता मित्र मंडळाचा हा उत्सव सुरू आहे आणि या उत्सवादरम्यान आपण बघितलं की अनेक विविध पथक, विविध सांस्कृतिक पथक आपण या ठिकाणी बघितले असतील. महा महाराष्ट्राची संस्कृती असेल, इतर राज्याची संस्कृती असेल, संपूर्ण भारत देशामधील ज्या ज्या वेगवेगळ्या सं संस्कृती आपण बघत असतो त्या संस्कृतीचं दर्शन आपल्याला या मिरवणुकीच्या माध्यमातून बघावयास मिळालं. खऱ्या अर्थाने या आपण बघू शकतो की या संपूर्ण भक्तगणांच्या माध्यमातून सुनिलआबा गायकवाड यांचा आभार व्यक्त करत असताना आपण सुनिलआबा गायकवाड यांच्याशी देखील संपर्क साधला, त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण बघावयास मिळाला की सर्वपक्षीय जे कार्यकर्ते आहेत, सर्वपक्षीय ने काही कार्यकर्ते आहेत या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि गण गणोत्सवाच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी आपण बघू शकतात की गणरायाच्या या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आपल्या बघावयास मिळाले. नक्कीच आपण या याच पद्धतीने पुढे देखील अपडेट घेणार आहोत. ही संपूर्ण मिरवणूक आपण आपण या प्रबंधभूमीच्या माध्यमातून थेट बघितली असेल व प्रबंधभूमीच्या माध्यमातून देखील एकता मंडळा मंडळाच्या या मिरवणुकीला, या उपक्रमाला सुनिलआबा गायकवाड यांना विशेष अभिनंदन आम्ही करतो की या मालेगावकरांसाठी एक विशेष असा गणेश उत्सव या माध्यमातून आपण उभा केला. आपण सुनिलआबा गायकवाड एकता मित्र मंडळाचे आभार व्यक्त करूया, त्यांचे अभिनंदन करूया आणि इथेच थांबूया. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी मी मुख्य संपादक विशाल गोसावी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.